पोरो नमस्कार. तुम्हाला आवर्जून सांगितलं मी की फीस कमी यशाची हमी. आपल्या ॲपचं नाव vkclass आणि म्हणून vk class ॲपमध्ये जे आतापर्यंत नव्हतं, तर मी आवर्जून सांगितलं की 92 शिक्षकाच्या टीमसोबत तुम्ही तांत्रिक विषय असेल, टेक्निकल असेल, नॉन टेक्निकल असेल, असा कुठलाही कोर्स नाही की जो आपल्या ॲपमध्ये नाही आहे. तर मुख्य गोष्ट लक्षात घ्या, पशुसंवर्धन विभागामध्ये जी ॲड येणार आहे त्या ॲड संदर्भात जे काही तुमचे तांत्रिक प्रश्न असतील आणि बाकी इतर नॉन टेक्निकल म्हणजे आमचे प्रश्न असतील, यावर आधारित ही बॅच आहे. पहा लक्षात घ्या, ह्या बॅचचा कालावधी आहे 8 महिने, तांत्रिक विषयासह पूर्ण अभ्यासक्रम असणार आहे. फीस आहे 1499 रुपये. दररोज लाईव्ह लेक्चर असतील, PDF स्वरूपात नोट्स मिळतील. आणि मुख्य गोष्ट तुम्ही जर पाहिलं तर यामध्ये तुमचा जो काही टेक्निकल, ज्याला तुम्ही तांत्रिक प्रश्न म्हणता, मग या तांत्रिक प्रश्नामध्ये पोरो तांत्रिक विषयामध्ये पशुवैद्यकीय शास्त्र आहे, पशुपोषण आहे, चारा व्यवस्थापन आहे, त्यानंतर खाद्याचे प्रकार आहेत. अलीकडे तुम्ही पाहिलं असेल माणसाला खायला भेटणं, पण लोक कुत्र्याची एवढी काळजी घ्यायलेत है ना. आणि मग मोठमोठे दुकानं दिसतील तुम्हाला, जनावराचे खाद्य येथे मिळतील. जुन्या काळात फक्त आम्हाला म्हशीची ढेप माहीत होती, त्याच्या बाहेर काय धतुरा माहीत नव्हतं. पण अलीकडे तुम्ही पाहिलं असेल तर बाबा प्राण्याला देखील जगण्याचा अधिकार आहे. हा, एवढे कापले तेवढे कापले, जरासं फक्त बाजूला ठेवा, नाही तर नंबर 1 चालू आहे देशात. हा, पहा लक्षात घ्या, तर पशु पोषण, चारा व्यवस्थापन आणि खाद्यांचे प्रकार, कुक्कुटपालन, शेळी मेंढी आणि वरह पालन म्हणजे डुकरंही तुम्ही पाळू शकतात, ही गोष्ट लक्षात घ्या. पशु धन असेल, त्याच्यानंतर पर्यवेक्षकांची कर्तव्य असतील, कर्मचारी असतील, पर्यवेक्षण असेल किंवा आरोग्य सुरक्षा असतील, पशुसंवर्धन योजना असतील, हा तुमचा टेक्निकल सिलेबस आहे. कळलं का? याला आपण तांत्रिक प्रश्न म्हणतो. तर त्यासाठी आपल्याकडे 2 शिक्षक आहे, यांच्यामार्फत हा अभ्यासक्रम शिकवला जाईल. याचा कालावधी आहे 8 महिने. आणि मग ऑदर तुम्ही विचार केलं, सामान्य ज्ञान, महाराष्ट्र भूगोल, त्यानंतर लक्षात घ्या पंचवार्षिक योजना, पंचायत राज, राज्यघटना, आधुनिक भारताचा इतिहास, कळलं का, चालू घडामोडी <clears throat> आणि भूगोल. इंग्रजीमध्ये बाकीचा जो सिलेबस इतर परीक्षांना असतो तसाच मराठी, बुद्धिमत्ता, अंकगणित. आणि एक गोष्ट आहे, परीक्षेचं माध्यम आहे मराठी. तुम्हाला इंग्रजीला परफेक्ट येत असेल तर तुम्ही इंग्रजीमधून देखील पेपर देऊ शकता. कळलं? आता पात्रता आहे, यासाठी तुमच्याकडे डिप्लोमा असावा, पशुवैद्यकीय डिप्लोमा तुमच्याकडे असावा. मुख्य गोष्ट, परीक्षा पद्धत काय आहे, तर परीक्षा घेत असती सरळ सेवा. कळलं का? याच्या अगोदर तुम्हाला पाहिलं असेल की मी तुम्हाला आवर्जून सांगितलं होतं TCS असेल किंवा आपल्या इथं IBPS असेल, तर बाळांनो याचा कालखंड म्हणजे याचा आपल्यासोबत जो करार होता, कमिटमेंट होती, ही महाराष्ट्र राज्यासोबत संपलेली असल्यामुळं सध्या आपण पेपर यांच्याकडे देत नाही. म्हणून तुम्ही पाहिलं असेल कालच परिपत्रक आलं की तलाठी भरती परीक्षा ही कोणाकडे जाणार, तर MPSCकडे जाणार आणि म्हणून MPSCनं त्याची बिंदू नामावली मागून घेतलेली आहे. तसं ही परीक्षा लक्षात घ्या, तुमच्याकडे डिप्लोमा लागेल, त्यानंतर तांत्रिक असेल आणि आमचं म्हणजेच नॉन टेक्निकल किंवा टेक्निकल क्वेश्चन असतील, ह्या सर्वांसाठी अतिशय चांगली बॅच आहे. ही बॅच सर्वांनी जॉईन करायची. अभ्यास करायच्या काही समस्या असतील तर त्या समस्यासाठी या नंबरवर फोन करायचा, 7020125440. ओके, सर्व गोष्टी तुमच्या कव्हर केल्या जातील. शेवटी विद्यार्थ्यांचा विश्वास vkclass म्हणून आम्ही तुम्हाला सोडणार नाही, तुमची परिपूर्ण तयारी करून घेऊ. 8 महिन्याचा कालखंड आहे, तुमचे सर्व विषय कव्हर केले जातील. गणिताचा सिलेबस सर्व बॅचमध्ये उद्यापासून 10 तारखेला सुरू व्हायला आहे, याची देखील सर्वांनी नोंद घ्यायची. ओके, तर तयारी करा, वाया वेळ घालू नका, कारण जगात सर्वात महाग काय असेल तर ती वेळ असते. म्हणून आपण आपल्या वेळेला वेळ दिली तर नक्कीच लोक आपली वेळ विकत घेतात, म्हणून ती वेळ स्वतःची स्वतःला द्या. येणाऱ्या काळात आपली वेळ लोकांनी विकत घेतली पाहिजे, त्यासाठी भरभरून शुभेच्छा. सर्वांनी ॲप डाउनलोड करायचं, ॲपचं नाव आहे vkclass, play स्टोअरला जायचं, त्याच्यानंतर 5 स्टार रेटिंग द्यायची, छानपैकी अभिप्राय नोंदवायचा आणि त्यामध्ये ज्यांच्याकडे हा पशुवैद्यकीय डिप्लोमा असेल त्यांनीच लक्षात घ्या ही बॅच जॉईन करायची. कळलं? यामध्ये सर्व गोष्टी बाळांनो कव्हर केल्या जातील. ओके, तर सर्वांना येणाऱ्या परीक्षेसाठी भरभरून शुभेच्छा. पुन्हा भेटू आपण उद्या याच ठिकाणी याच वेळेला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.